मध्ये जो विषय मागच्या अधिवेशनामध्ये झाला होता, त्या संदर्भामध्ये हक्क भंग समितीकडे हा विषय दिला होता. आज आपल्या सर्व टीव्ही चॅनलच्या माध्यमातून कळतंय की हक्कभंग समितीने आज अहवाल माननीय अध्यक्ष महोदय यांच्याकडे सुपूर्द केला आहे. कायदेमंडळ सर्वोच्च आहे. कायदेमंडळाचा सन्मान राखणं लोकप्रतिनिधी म्हणून माझी जबाबदारी आहे, आमचं कर्तव्य आहे. जो काही निर्णय विधिमंडळातून दिला जाईल त्या निर्णयाच्या अधीन राहून आम्ही ज्या काही सूचना दिल्या जातील त्याचं पालन करू.
सर, एक सांगलीमध्ये जत तालुक्याच्या नावाने Devbhoomi घोषित.
नाही नाही, नाव नाही ते जरा हे बघा, मी अशी मागणी करत आहे राज्य सरकारकडं आणि तशा पद्धतीची लक्षवेधी मांडलेली आहे की जतला नेहमी दुष्काळी भूमी म्हणून बघितलं जातं, परंतु मी आता एक वर्ष झालं मला जतचा आमदार होऊन मी सर्व भागात फिरल्याच्या नंतर माझ्या काही बाबी लक्षात आल्या की या जत तालुक्यामध्ये काहीतरी वेगळंपण आहे. रामायण महाभारतापासूनचा इतिहास हा जत तालुक्यामध्ये लपलेला आहे. अनेक अशी प्राचीन मंदिर आहेत की जिथं लाखो लोक, म्हणजे अत्यंत हे वेगळी बाब आहे की महाराष्ट्रात देशात एका तालुक्यामध्ये इतकी मंदिरं कुठल्याच तालुक्यात नसतील, अशी जवळपास 36 मंदिरं जत तालुक्यामध्ये आहेत की जिथं दरवर्षी महाराष्ट्र, कर्नाटका आणि तेलंगणा आणि काही भागामध्ये गोवा राज्यातील लाखो भक्त दर्शनासाठी येतात.
हलू नका, हलू नका, हलू नका.
त्यांचे कुलदैवत आहेत, कुलदेवी आहे. तर ही भूमी राज्य सरकारनं Devbhoomi म्हणून घोषित करावी अशी मागणी मी राज्य सरकारकडे करतोय.
पर्यटन स्थळ मोठी.
हे मोठ्या प्रमाणामध्ये याचं एक सर्किट तयार करावं, त्या दृष्टिकोनातून सर्व सोयी सुविधा एकत्रितपणे सर्व मंदिराचा आराखडा विकसित करावा आणि मग महाराष्ट्रातून देशभरातून मोठ्या प्रमाणामध्ये लोक जतला येतील आणि त्यासाठी ज्या पायाभूत सुविधा निर्माण करणं आवश्यक आहे ते राज्य सरकारनं करावं अशी मागणी आमची सरकारकडे आहे.
जी हाणामारी झाली मागच्या पावसाळी अधिवेशनात, त्याच्या अहवालामध्ये असं कळतंय की शिफारस करण्यात आली की मोठे पदाधिकारी यामध्ये सक्रिय आणि मुस्लिम यांना कारागृह शिक्षेची शिफारस यामध्ये करण्यात आली आहे.
हे बघा, मी आता तुम्हाला नम्रपणे हेच सांगितलं की विधिमंडळ हे सर्वोच्च मंडळ आहे. विधिमंडळ त्यांच्या अधिकारामध्ये जे काही सूचना देतील किंवा ज्या काही शिक्षा देतील त्या शिक्षा मान्य करून आम्ही त्या आदेशाचं पालन करू. आता काय त्यांनी शिफारस केली मला माहीत नाही, आपल्या माध्यमातूनच आम्हालाही कळत आहे.
पण त्या घटनेनंतर सुद्धा अशा काही समोर येत नाही, पण विदाऊट पास मंत्री असतील, आमदार असतील, ते आपल्या पदाधिकाऱ्यांना,
तर बघा, आम्हाला तर अजून पासच मिळत नाही, दोन मिळतील. आज एवढी लोक बाहेर आले तर मला तर माहित नाही, दुसऱ्या कोणाला दिला असता तर मला काय माहित. बोला.
नक्कीच रोहित पवार यांनी म्हटलंय की महानगरपालिकेच्या निवडणुका होतील आणि तिन्ही पक्षाचे जे प्रमुख आहेत त्यांचा कायमस्वरूपी घटस्फोट.
रोहित पवारला म्हणा, तुझं बघ, बाकीच्याचं घटस्फोटाचं राहू दे, तुझी काळजी घे नीटपणे, लय लेक्चर देत बसू नको. एवढा पण मोठा नाहीस की ज्या तिन्ही पक्षाच्या प्रमुखाला सल्ला देतील. आपल्याला लायकीप्रमाणे राहा म्हणावं.